निमित्तानं महामानव राजश्री छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, हजारो वर्ष गावकुसाबाहेर अंधकारमय जीवन जगणाऱ्या समाजाला ज्यांनी ज्ञानाचं आणि माणुसकीचा प्रकाश दिला, ते ज्ञानसूर्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता जिजाऊ मासाहेब, राजमाता अहिल्याबाई होळकर, राजमाता सावित्रीबाई फुले, त्याचबरोबर ज्ञात अज्ञात सर्वच महामानवांना या ठिकाणी विनम्र अभिवादन. आजच्या सांगोला विधानसभा मतदारसंघाचे पाणीदार आमदार विकास पुरुष शहाजी बापू पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आजच्या या स्टेजवर उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्ह्याचे प्रमुख, त्याचबरोबर महिला आघाडीचा जिल्हा प्रमुख शेख मॅडम, त्याचबरोबर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सांगोला तालुक्याचे अध्यक्ष खंडूतात्या सातपुते, भीमशक्ती सामाजिक संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष विजय बापू बनसोडे, शेतकरी संघटनेचे चव्हाण साहेब, दलित मुवमेंट फॉर जस्टिस इंडियाचे सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष पंकज काटे, सांगोला तालुक्याचे नेते संभाजी तात्या आदर, उपस्थित मान्यवर, या सर्वांच्या उपस्थितीत मला या ठिकाणी बोलण्याची संधी एवढ्यासाठी मला बोलायचं आहे. त्याचबरोबर आमच्या भागाचे नेते दीपक दिघे या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या वतीनं बोलत असताना मला एवढंच सांगायचं आहे की वाढदिवसाला फोन करून शुभेच्छा देणारे अनेक जण आहेत, परंतु स्वतःच्या वाढदिवसाला न येता एका मागासवर्गीय दलित होलार समाजातील समाज घटकातील बेरोजगारी, त्याचबरोबर आर्थिक स्थैर्य मिळावं म्हणून 100 कोटीचं महामंडळ गिफ्ट देऊन वाढदिवसाला न येता डायरेक्ट 100 कोटीचं महामंडळ गिफ्ट देणारा नेता, त्यांचं नाव आहे आमदार शहाजी बापू पाटील. म्हणूनच मला सांगायचं आहे की 100 वर्षापूर्वी छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी ज्या पद्धतीने रयतेचा राज्यकारभार केला, त्या पद्धतीनं सांगोला तालुक्यातील सर्व जाती धर्माच्या विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी अभ्यासिका निर्माण व्हावी म्हणून महानगरपालिकेच्या जागेत 5 गुंठ जागा व 1 कोटीचे विविध सर्व जाती धर्मांना अभ्यासिका निर्माण करण्याचं काम राजर्षी शाहू महाराजांच्या नंतर खऱ्या अर्थाने या सांगोला तालुक्यात घडतंय. त्यांचं नाव आहे शहाजी बापू पाटील आणि त्यांची निवडणुकीतील खूण आहे धनुष्यबाण. त्या धनुष्यबाणापुढील बटन दाबून आमदार शहाजी बापू पाटील यांना या सांगोला तालुक्यातील समतेचा विचार संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचवण्यासाठी त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे. अशी या ठिकाणी मी संपूर्ण तालुक्यात मागासवर्गीय सेलचा तालुका अध्यक्ष म्हणून फिरत असताना बाबासाहेबांचं स्वप्न या तालुक्यातल्या लोकांनी बघितलं, ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम जर कुणी केलं असेल तर त्यांचं नाव आहे शहाजी बापू पाटील. बाबासाहेबांचं भव्य स्मारक उभं करून खऱ्या अर्थानं पश्चिम महाराष्ट्रातलं देखणं स्मारक त्या ठिकाणी केलेलं आहे. आमच्यासारख्याचं स्वप्न होतं सांगोला या ठिकाणी आमच्या अस्मिता बाबासाहेबांचं स्मारक व्हावं, ते त्यांनी पूर्ण केलेलं आहे. त्याचबरोबर अनेक गोष्टी आहेत, परंतु अनेक वक्त्यांना बोलायचं आहे. मी फिरत असताना जे घडलं ते सांगतो की समाजानं माझ्या ठरवलंय, मागासवर्गीय समाजानं 80%च्या वरनं लीड देऊन बापूंना निवडून आणायचं आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी दक्षता घ्यावी आणि बापूंच्या धनुष्यबाणापुढील बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करूया, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि यानंतर थांबतो. जय भीम, जय भारत.
महाराष्ट्र राज्याची मुलुख मैदानी तोफ आणि सांगोला तालुक्याचा बुलंद आवाज, आपल्या सर्वांचेच लाडके आणि लोकप्रिय नेते आदरणीय आमदार शहाजी बापू पाटील यांच्या धनुष्यबाणाच्या समोरील बटन दाबून त्यांना विजय करण्याचं आवाहन महाराष्ट्र राज्याचा भीमशक्ती संघटनेचा अध्यक्ष या नात्यानं करण्यासाठी आपल्या महूद गावामध्ये आलेलो आहे. उपस्थित मंचकावर सर्वच महायुतीचे प्रमुख नेते मंडळी आणि या सभेच्या ठिकाणी उपस्थित असलेले तमाम महूद आणि महूदच्या परिसरातील सर्व माझे मतदार बांधवांनो, मित्र, सांगोला तालुक्याच्या विकासाच्या परिवर्तनाला सुरुवात 1990 सालामध्ये झाली आणि या 90 सालामध्ये शहाजी बापूंनी या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे, या तालुक्यातल्या जनतेला पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, या तालुक्यातल्या बेरोजगार युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न कायमस्वरूपी मिटला पाहिजे अशी भूमिका घेऊन संपूर्ण सांगोला तालुक्यामध्ये 1990 ते 1995 पर्यंत नवयुवकांची चळवळ निर्माण करून प्रदीर्घ अशा प्रकारचा लढा उभा केला. आणि या लढ्याचं रूपांतर मित्रांनो 1995 सालामध्ये या तालुक्यातल्या जनतेनं भरभरून बापूला मतदान करून आपण शहाजी बापूला या तालुक्याचे आमदार केलं.
आमदार झाल्यानंतर शहाजी बापूंनी जनतेला दिलेला शब्द होता पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून पहिल्या प्रथम मित्रांनो शिरभावी नळ पाणी पुरवठा योजना, आशिया खंडातील सगळ्यात मोठी महत्वाकांक्षी योजना मित्रांनो 87 कोटी 17 लाख रुपयाची योजना शहाजी बापूंच्या नेतृत्वाखाली मार्गी लावली आणि संपूर्ण तालुक्यातल्या जनतेचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न शहाजी बापूंनी निकाली काढला. तदनंतर काय गावामध्ये आज आपण जल जीवन मिशन योजनेच्या अंतर्गत ज्या वाड्या असतील, ज्या वस्त्या असतील यांना पिण्याचं पाणी मिळण्यासाठी म्हणून 1 कोटीचं, 1.5 कोटीचं, 2 कोटीचं टेंडर मंजूर करून घेऊन प्रत्येक घराला स्वच्छ आणि चांगलं पाणी देण्याचं काम शहाजी बापूंच्या माध्यमातून मित्रांनो झालेलं आहे. मी आपल्याला आवर्जून एवढ्यासाठी या ठिकाणी नमूद करू इच्छितो की पिण्याचा पाण्याचा प्रश्न सांगोला तालुक्यातल्या जनतेचा शहाजी बापूंनी पूर्णतः मिटवलेला आहे. त्याचबरोबर या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी म्हणून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना मंजूर करून आणली आणि मंजूरच करून आणली नाही तर निधी सह मंजूर केली आणि त्या योजनेचं काम मित्रांनो आज आपल्या परिसरामध्ये चालू आहे, तुम्हाला मला बघायला मिळेल. त्यानंतर टेंभूची योजना असेल, म्हैसाळची योजना असेल, निरा उजवा कालव्याचं पाणी असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या योजनेच्या माध्यमातून आपल्या तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी पाणी उपलब्ध करता येईल अशा प्रकारचं उपलब्ध करून संपूर्ण तालुक्यातली शेती मित्रांनो ओलिताखाली आणण्याचं काम शहाजी बापूंनी निर्माण केलं. मग पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटला, शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटला आणि बापूच्या लक्षात आलं की आपल्या तालुक्यामध्ये असणारी प्रशासकीय कार्यालय ब्रिटिशकालीन असणारी इमारती होत्या. तहसील कचेरीत गेलं तर तहसील कचेरी ब्रिटिशकालीन, रेस्ट हाऊसकडे गेलं तर रेस्ट हाऊसची इमारत ब्रिटिशकालीन असणारी इमारत. मग बापूने एक निर्णय घेतला की नवीन प्रशासकीय इमारत म्हणून मित्रांनो ग्रामीण रुग्णालयाच्या पाठीमागं 3 मजली इमारतीला बापूने मंजुरी घेतली की संपूर्ण तालुक्यातली जेवढी शासकीय कार्यालय आहे ती एकाच छताखाली आली पाहिजे, त्याच्यातून जनतेची सेवा झाली पाहिजे म्हणून सुसज्ज अशा प्रकारची इमारत मित्रांनो बापूच्या मार्गदर्शनाखाली पूर्णत्वाला आज चाललेली आहे. ही बापूंचं सांगण्यासारखं काम आहे. रेस्ट हाऊसचा बापून ब्रिटिशकालीन रेस्ट हाऊस जमीनदोस्त केला आणि नव्याने रेस्ट हाऊसची इमारत बापूंनी बांधून ती पूर्ण केलेली आहे. मित्रांनो या तालुक्यातल्या जनतेचा आरोग्याचा प्रश्न म्हणून बापूंच्या लक्षात आल्यानंतर आपल्या ग्रामीण रुग्णालयाला उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा मंजूर करून घेऊन 50 खाटाचा अद्ययावत अशा प्रकारचं सेंटर बापूंनी मंजूर करून आणलं आणि तुमच्या माझ्या सगळ्यांच्या सेवेमध्ये आज समर्पित होईल अशा प्रकारची व्यवस्था निर्माण केली. आज या सांगोल्यामध्ये आपण पाहिलं या तालुक्यामधल्या तमाम माझ्या मुस्लिम बांधवांना ईदग्यामध्ये नमाज पढायला जाताना ईदगाह मैदान कशा पद्धतीचं होतं मित्रांनो, संपूर्ण चिलारानं माखलेलं मैदान त्या ठिकाणी होतं. त्या मैदानाचं बापूंनी सुशोभन करण्याचा निर्णय घेतला. 7 कोटी रुपयाचा निधी त्या ईदगाह मैदानाच्या सुशोभीकरणासाठी दिला आणि या तालुक्यातला तमाम माझा मुस्लिम समाज बांधव आज ईदग्याला नमाज पढायला नंतर अतिशय आनंदाने आणि गुण्या गोविंदानं त्यांचं मन प्रसन्न होईल अशा प्रकारचं ईदगाह मैदानाला त्या ठिकाणी सुंदर अशा प्रकारचं स्वरूप निर्माण झालेलं आहे. विशेष करून या गावातल्या माझ्या तमाम दलित चळवळीतल्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, नेत्याची पारख करायला आपणाला दूरदृष्टी असावी लागते. मित्रांनो, 1990 सालापासून मी शहाजी बापूच्या खांद्याला खांदा लावून काम करणारा एक कार्यकर्ता आहे. वास्तविक आपल्याला पारख करायची झाली तर महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा सांगोला शहरामध्ये 2 कोटी रुपयाचा निधी देऊन शहाजी बापूंनी मित्रांनो निर्माण केला की त्या पुतळ्याच्या ठिकाणी गेलो आपण कधीतरी अभिवादन केलं तर फुले शाहू आंबेडकरांची चळवळ गतिमान करणारी ऊर्जा आपल्याला मिळेल, अशा प्रकारचं शहाजी बापूंचं काम आहे. त्याच्या पुढे गेलं तर कोळ्याला महिपत मोरे या कार्यकर्त्यांना महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी आणलेल्या होत्या. त्या ठिकाणी बापूंनी 2 कोटी रुपयाचा निधी देऊन त्या ठिकाणी स्मारक बाबासाहेब आंबेडकरांचं चांगल्या पद्धतीचं उभा केलेला आहे. आणि ज्यांनी चळवळ स्वतःच्या घरासमोर महामानवांचा पुतळा बसून केला असा माणूस जातीवादी असू शकत नाही, असं ठामठाम तुम्हाला सांगावं लागणार आहे. आणि उद्याच्या भविष्यकाळामध्ये बापूचे अनेक कामं या ठिकाणी सांगण्यासारखे आहेत मित्रांनो. विशेष करून या परिसरातल्या होलार समाज बांधवांना माझी विनंती आहे की आपण एखाद्याचा वाढदिवस साजरा करत असलो तर घरामध्ये आणि आपल्या परिसरामध्ये थाटामाटानं करतो, पण आपला नेता वाढदिवसाच्या दिवसामध्ये मुंबईमध्ये होता, कशासाठी होता? तर तुमची मागणी होती की होलार समाजाला आर्थिक विकास महामंडळ मिळालं पाहिजे म्हणून. मित्रांनो, ही मागणी पूर्ण करण्यासाठी नेता मुंबईला होता. ज्या वेळेस दसऱ्याचा मेळावा होता आणि ते दसऱ्या मेळाव्यामध्ये शहाजी बापूंनी मुख्यमंत्री महोदयांच्या कानात सांगितलं की साहेब, मला आमच्या होलार समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ मंजूर करा. त्या क्षणामध्ये होलार समाज आर्थिक विकास महामंडळ साहेबांनी जाहीर केलं आणि जाहीरच केलं नाही तर त्या महामंडळाचा GR काढून एक प्रत बापूंच्या सोबत दिली. मित्रांनो, अशा प्रकारचा दूरदृष्टी लाभलेला आपला तुमचा माझा सगळ्यांचा लाडका नेता आहे. याला उघडं पडू देऊ नका. उद्याचा काळ महाभयानक काळ आहे. येणाऱ्या माणसाला एकच विचारा की तुम्ही म्हणताय की बापूंचं नेमकं काय, तर त्यानं 5,000 कोटीचा निधी या तालुक्यामध्ये आणला. तुम्ही नेमकं आतापर्यंत सत्ता तुमच्याकडे होती, तुम्ही बाकीची उभा राहिलेला आहे, तुम्ही नेमके विकास कोणत्या पद्धतीने केला याचा आलेख आमच्या समोर मांडा. आमच्या सतत विवेक बुद्धीला जी वाटेल ते आम्ही योग्य मान्य करू, अन्यथा तुमच्या आमचे पसंत अशा प्रकारच्या अफवेवरती बळी न पडता उद्याच्या 20 तारखेला आपल्याला जागरूकपणानं मतदान करायचं. कोणता प्रश्न बापूचा राहिला मित्रांनो? या तालुक्यामध्ये वाहणाऱ्या नद्याचा बापून सर्वे करून जवळजवळ 150 ते 175 बंधारे बांधले. ज्या प्रत्येक गावाला एखादा पाझर तलाव पाहिजे त्या पाझर तलावाचं सुशोभीकरण करून त्या ठिकाणी पाणी अडवण्याचं काम शहाजी बापूच्या रूपातून झालेलं आहे. अनेक अशा प्रकारच्या विकासाच्या योजना बापूंच्या नेतृत्वाखाली मार्गी लागल्या. बापूंचं पुढचं स्वप्न आहे की या तालुक्यामध्ये 5 स्टार औद्योगिक वसाहत झाली पाहिजे म्हणून मित्रांनो 4 औद्योगिक वसाहतीची मंजुरी घेऊन या तालुक्यामध्ये बाहेर देशाचे उद्योग निर्माण करून आणून अशा प्रकारचा संकल्प असणारा आपला आवाहन करतो. उद्याच्या 20 तारखेला.